प्रिय मित्रांनो, आज शनिवार 22 जून आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की यहोयादा हा राजा जेव्हा मरण पावला तेव्हा त्याच्या काही सरदारांनी मूर्तिपूजक ते होते आणि त्यांनी मूर्तीपूजेला सुरुवात केली आणि राजाकडून मान्यताही मिळवून घेतली की नव्या राजाकडून की आम्हाला आत्ता आशेरा किंवा इतर मूर्तीची पूजा करण्याची गरज आहे, कारण ते आम्हाला प्रसन्न होतात, आमचा यहोवा देव प्रसन्न होत नाही. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, त्या राजाने त्यांना मान्यता दिली. परंतु तेव्हा परमेश्वराचा राग भडकला, कारण सगळे लोक खरोखर हे मूर्तिपूजक बनले. त्यामुळे परमेश्वराने त्यांना थोडा वेळ क्षमा केली, परंतु त्यांच्यामध्ये जखऱ्या नावाचा एक संदेष्टा पाठवला आणि त्या संदेष्टाने त्यांना खरोखर देवाची जाणीव आणि देवाच्या कराराची जाणीव करून दिली. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, त्यांनी देखील जखऱ्याला घेतलं, मारलं आणि ठार केलं. त्यामुळे परमेश्वराचा संताप आणखीन भडकला. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, परंतु आश्चर्याची गोष्ट अशी की त्याच काळामध्ये अरामी लोकांनी येऊन ह्या यहुदा आणि इस्रायल ह्या राज्यावरती हल्ला केला आणि त्यांची सगळी संपत्ती लुटून नेली, सगळ्या सरदाराला देखील मारहाण केली आणि माझ्या प्रिय बंधूंनो, संपूर्ण त्यांचा देश उद्ध्वस्त झाला. अशा प्रकारे आपण पाहतो की जेव्हा लोक अशा प्रकारे मूर्तिपूजक बनतात आणि आपल्या खऱ्या देवाचा करार विसरतात तेव्हा मात्र अशा गोष्टी घडू शकतात, ह्याची जाणीव ठेवणं आवश्यक आहे. आजच्या शुभवर्तमानामध्ये मत्तय आपल्याला सांगतो आहे की माणसाने नको त्या गोष्टीची काळजी करून नको त्या गोष्टीच्या मागे लागू नये. उदाहरणार्थ, आपण साठेबाजी करतो, खूप संपत्ती साठवतो आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला उपयोगी पडेल असं आपण सांगतो. परंतु देवाची इच्छा आहे की तुम्हाला जी संपत्ती मिळाली आहे ती तुम्ही गोरगरीब दीन दुबळ्यांना द्या आणि त्यांची सेवा करा. कारण आकाशातील पाखरं बघा, ते साठवत नाहीत, परंतु परमेश्वर त्यांची सतत काळजी घेतो. तसं हा परमेश्वर आपल्या सर्वांचीही काळजी घेत आहे ह्याची जाणीव ठेवून आपण त्या परमेश्वराला धन्यवाद देऊया आणि सांगूया की आमच्या हातून जो आम्ही करार पाळलेला नाही त्या कराराशी एकनिष्ठ राहण्यासाठी तू आम्हाला मदत कर.